नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे श्रावणबाळ या योजनेबद्दल. तर यामध्ये कोण पात्र राहणार आहे, तुम्ही या योजनेचा लाभ कशा प्रकारे घेऊ शकता, अर्ज कुठे करायचा आहे, डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतील, तर आजच्या व्हिडिओमध्ये श्रावणबाळ या योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे काही श्रावणबाळ योजना आहे तर यामध्ये 65 वर्षावरील जे काही व्यक्तींना इथं जे की महिन्याला 1500 रुपये इथं पेन्शन जे आहे त्यांना मिळते. तर त्यांचे जे काही पेन्शन आहे, जे की त्यांना अनुदान मिळते, तर त्यांच्या DBT खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतात. तर यासाठी जे काही तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर त्याचा जो काही अर्जाचा नमुना आहे त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर वयाचा जे काही दाखला आहे ते 65 वर्ष तुम्हाला त्याच्यावरती असणे आवश्यक आहे. 65 वर्षावरील व्यक्तींनाच यामध्ये जे काही व्यक्ती आहे यामध्ये पात्र ठरणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. किमान महाराष्ट्रामध्ये 15 वर्ष राहिलेला जो काही पुरावा आहे ते तुम्हाला तिथं सादर करायचा आहे. किमान वार्षिक उत्पन्न जे आहे तुम्हाला 21 असणे आवश्यक आहे. 21,000 रुपये तुम्हाला इथं लागणार आहे जे काही वार्षिक उत्पन्न. BPL नसलेले, BPL जे कार्ड आहे तुमच्याकडे ते नसलेले तुम्हाला इथं लागणार आहेत. त्यासाठी तुम्हाला आता आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र जे काही तुम्हाला इथे लागणार आहेत. त्यानंतर बँकेचं पासबुक, रहिवासी दाखला आणि फोटो जे काही 4-5 डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. तर पहिलं म्हणजे तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, बँकेचं पासबुक लागणार आहे, मतदान कार्ड लागणार आहे, त्यानंतर रहिवासी दाखला जे तुम्ही घेऊ शकता, त्यानंतर फोटो तुम्हाला इथे लागणार आहे. अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर तुम्हाला इथं 1500 रुपये महिना जे की तुमच्या खात्यामध्ये ज्याला तुमचं DBT link आहे, ज्याला आधार लिंक आहे, तर अशामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते यामध्ये जमा होतील. आता अर्ज कुठे करायचा आहे? अर्ज तुम्ही तहसील कार्यालयामध्ये तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे त्यामध्ये आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक प्रमाणपत्र, बँकेचं पासबुक, रहिवासी दाखला आणि फोटो जे की तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही तुमचा जो काही अर्जाचा नमुना ते घेऊन तुम्हाला तिथे डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत. तर तुम्हाला 15 ते 20 दिवसांमध्ये किंवा एका महिन्याचा सुद्धा कालावधी लागू शकतो. तर त्यानंतर अर्ज तुमचा जसा मंजूर होईल तर तुम्हाला 1500 रुपये प्रतिमाह इथं तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचं DBT link आहे तर अशामध्ये जमा होईल. तर आता कशा प्रकारे चेक करायचं की तुमच्या बँक पासबुकला DBT link आहे की नाही, तर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तरच तुम्ही यामधून चेक करू शकता की तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे की नाही. लिंक जर असेल तर तुम्ही चेक करू शकता की तुमचं DBT कोणत्या बँकेला लिंक आहेत. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी व तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपल्या श्रावणबाळ योजनेबद्दल A to Z माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच येणार आहे, त्यामध्ये अर्जाचा नमुना कशा प्रकारे भरायचा आहे, डॉक्युमेंट सबमिट कशा प्रकारे करायचा आहे, फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही कशा प्रकारे चेक करायचं आहे, सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या अशाच योजनेच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.